सर्वश्रेष्ठ आचारी हे रघु महाराज आणि अ, महाराज
सर्वश्रेष्ठ आचारी. हा, रघु महाराज,
दिलीप दिलीप कहाणी.
दिलीप महाराज, हे दोघं आपल्याला सगळ्याला पंचवीस दिवस जेवण पुरवतात, सकाळ दुपार संध्याकाळ व्यवस्थित, पुन्हा व्यवस्थित नीटनीटकं आणि टेस्टी रुचकर जेवण बनवतात.
दिलीप महाराज, टेस्टी म्हणा, रुचकर जेवण. <laughs> छान छान,
सगळे फोटो काढा. माहेश्वरी वारकरी परिवार तर्फे आज डाळ बाटीचं जेवण आहे करवाजीच्या मळात. हे करवाजी ते आहेत आपल्या समोर, यांच्या मळ्यात डाळ बाटीचं जेवण आहे.
बढिया बढिया. थांबा,
फोटो काढा एक.
हा इकडे बघा मालपांता, इकडे बघा. <laughs> क्या बात है, ये बहुत बढ़िया हो गया.
रसोई घर बताय देऊ, धान बट्ट्या घडाय देऊ, चिमटा सठार काय देऊ, ओ ब्याणजी बुरो मती मान मान मारो हशाळू स्वभाव, ओ ब्याणजी बुरो मती मान जो.
एक ओकट रखे.
कमाई नाही.
त्यांची ओरिजिनलच हुशार आहे, आणखी काही गरज नाही. नाही पण बतायो ना भाई, आया अरे आया तो चिमटा दिया हाथ में, बेंचन काय मला चिमटन बट्ट्या काय मैं बोले हाथ लगाओ, मैं बोले हाथ लगाओ.
चिमटो लिया का चिमटो लिया. माहेश्वरी परिवार व्हॉट्सअप ग्रुप तर्फे वा- त्या सगळ्या महिला इथं बाटी घडवण्याचं काम करतायत, बाटी शिजवण्याचं काम करतायत, शेकण्याचं काम करतायत. आणि आज सगळ्यांना आपल्या दिंडीमध्ये डाळ बाटीचं जेवण आहे. बाटी ही राजस्थानचा एक फार मोठा प- पदार्थ आहे आणि तो आज इथे बनतोय माहेश्वरी दिंडीमध्ये. आणि माहेश्वरी व- परिवार व्हॉट्सअप ग्रुपच्या सर्व महिला ह्या मेहनत करतायत बाटी बनवण्यामध्ये. आणि सगळे हे पुरुष मंडळी, कुलकर्णी काका, श्यामजी तापडिया, बाबूलालजी धूत, आमचे सोनी भाऊ, मी स्वतः, लड्डाजी, आमच्या पल्लोड भाभी, या देवळे देवळे भाभी, आमच्या या सर्वात जुन्या वारकरी अ, मालपानी अलकाबाई तापडिया,
वरती बघा मालपांता, वरती बघा, वरती इकडे इकडे इकडे,
किरणनी तूप बनवलं ना.
हा
हा, आणि सोनी पुरुषोत्तम सोनीजीच्या मिसेसनी किरणनी पूर्ण तूप अं, लोणी हे करून पूर्ण तूप बनवून पाठवलं घरचं
सुशीलाबाई मालपानी
देशी घी
देसी घी.
देशी घी. हा,
हाताला लागणार आहे चटकेपर्यंत, तोंडाला येणार आहे स्वाद.
हा हा हा, क्या बात है.
अरे संसार संसार.
सूरज मालानी,
वारकरी आहे सूरज मालानी ह्या आपल्या दिंडीच्या वारकरी आहेत. बाटीचं सगळं काही प्रमाण, पीठ किती लागतंय, रवा किती टाकायचा, सोडा किती टाकायचा, त्याच्यामध्ये तूप किती टाकायचं, मोहन किती घालायचं, मीठ किती, सोडा किती, हे सगळ्या गोष्टीचं प्रमाण यांनी अचूक सांगितलंय. आणि त्या प्रमाणानं आपली आज बाटी बनते. आता सगळेजण सांगतील कशी झाली खाल्ल्यावर.
क्या बात. <laughs> छान अच्छा अच्छा अच्छा. हा, बोला. ओ वहिनी, नाव सांगा तुमचं.
अलका बियाणी.
अलका बियाणी. नेक्स्ट.
शोभा लटोरिया. सुचिता जाखोटिया.
जोर से बोलो.
सुचिता जाखोटिया.
हा, गळवणबाई. चंद्रकला कुठे? गळवणबाई.
सुरेखा शेट्टी.
हा.
बजेट फक्त हेच बजेट.
साधना जोशी. हा, ठीक आहे.
चंद्र.